यांना काहीही माहिती नसतं. केवळ आज त्यांचा एकमेव उद्देश आहे की सावंतवाडीवर राज्य करायचं. कोण राज्य करणार? ज्यांचं लँड माफिया, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की लोकांच्या जमिनी बळकवणारी जी लोकं असतात, असली लोकं आज पैशाचा वर्षाव करतायत सावंतवाडी शहरावर. का करतायत? त्यांना या शहरावर राज्य करायचं आहे. आणि म्हणून बॅकडोर एंट्री घ्यायची. नगराध्यक्षाचा उमेदवार केला, त्याला धड दोन शब्द मराठीसुद्धा बोलता येत नाही. बोलतं कोण? ह्या लँड माफियाचे संबंधित जे नातेवाईक आहेत ते तिथं भाषणं करतात. आणि तुम्हाला हे मान्य आहे का? एक लँड माफिया सावंतवाडीवर राज्य करणं तुम्हाला मान्य आहे का? जरा जोरात बोला नाही म्हणून. एक असा आवाज आला पाहिजे की तुम्ही आता कमीत कमी दीड हजार लोक इथं आहात, प्रत्येकाने ठरवलं आम्ही चार चार लोकांची मतं मिळवणार, तरी तुम्ही नगराध्यक्षांना निवडून आणू शकता. आणू शकता की नाही? आणि म्हणून बोलायला शिका, घाबरायचं नाही आपण. माझ्या विरुद्ध सुद्धा पाण्यासारखा पैसा खर्च केला, तुम्ही मला निवडून दिलं की नाही? चौथ्यांदा निवडून दिलं. का निवडून दिलं? या शहराने मला जन्म दिलेला आहे, या शहराचे माझ्यावर उपकार आहेत. माझे आजोबा असतील, वडील असतील, सगळ्यांना या शहराने प्रेम दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे या शहरावर मी तेवढंच प्रेम करतो जेवढं शहराच्या नागरिकांनी माझ्यावर प्रेम केलेलं आहे. मला तब्बल चार वेळा सावंतवाडी मतदारसंघामध्ये कंटिन्युअस तीन वेळा कोणीही आमदार निवडून येत नाही अशी या मतदारसंघाची ख्याती होती. तुम्ही मला तिसऱ्यांदा निवडून दिलं, एवढंच नाही तर गेल्या खेपेला परत एकदा निवडून चौथ्या वेळा तुम्ही मला निवडून दिलेलं आहे. हे प्रेम का तुम्ही देता? मला ज्या ज्या वेळेला मी आमदारकीच्या उमेदवारीला उभा राहतो त्या त्या वेळेला सर्वाधिक लीड मला सावंतवाडी शहराने दिलेला आहे. लक्षात ठेवा, माझ्या लीडमध्ये सगळ्यात जास्त वाटा हा सावंतवाडी शहराचा राहिलेला आहे. आणि म्हणून या शहराला मी माझं घर समजतो. आणि हे कुठल्याही परिस्थितीमध्ये माफियाच्या हातामध्ये हे शहर जाणार नाही, हे मी तुम्हाला सांगतो.